Guys, back to my YouTube channel. तर फ्रेंड, मी आहे आमच्या शेताकडे. तर इकडं आमचं शेत आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर भुईमुग पेरलेला आहे, मी तुम्हाला दाखवत आहे खतरनाकमध्ये. तर पाहू शकता तुम्ही, खतरनाकमध्ये असा भुईमुग पेरलेला आहे. तर अशा प्रकारे भुईमुग आहे. तर कसं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आमचे शेत आहे सिन्नर तालुक्यामध्ये, एक छोटंसं गाव आहे हिवरे गाव म्हणून, तर तिथं आहे आमचं शेत. तर असं भरपूर वरती टेकड्यावरती असं आमचं शेत आहे खतरनाकमध्ये, एक नंबर. तर घुंगऱ्या पाहू शकता तुम्ही, खतरनाकमध्ये, काही विषय नाही. तर आमचं जुनं घर आहे इथं, पण आता ॲक्च्युली ते हे केलेलं आहे, आता इथं कोणी राहत नाही आहे, कारण वर भरपूर वरती या लागत आहे, त्याच्यामुळं कोणी आता इथं राहत नाही खतरनाकमध्ये. तर इथं आमचं जुनं घर होतं. तर मी तुम्हाला दाखवतोय, अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. तर इकडं मंदिर आहे आमचं खंडोबाचं, तर पाहू शकता तुम्ही. तर आपण तिकडे सुद्धा जाऊ. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही, कुठं स्किप न करता. तर गाईस, इथं आमचं घर होतं आधीचं जुनं घर, इथं आम्ही राहत होतो लहानपणी. तर हे भेंडीचं झाड आहे. तर याला आम्ही पंचमी असली की झोका बांधायचो खतरनाकमध्ये. तर इकडं दिसतं ही टोळे वस्ती म्हणून याला ओळखली जाते. इकडं खालती तामकडवाडे गाव आहे. तर इकडे छोटे छोटे घर आहेत, काही छोट्या छोट्या वाड्या आहेत म्हणजे असं. तर इकडं पाहू शकता तुम्ही, इथं आमची शाळा होती जुनी, पाहू शकता इथं आमची शाळा होती. तर इथून आम्ही या डोंगराने जायचो इकडं खतरनाकमध्ये. तर हे जुनं घर होतं आमचं, इथं स्वयंपाकाची पडाई होती इथं. तर खूप छान. तर आमच्या डोंगराला खूप छान असे सीताफळं आलेले आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. अशीच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कुठं स्किप न करता. तर गाईज, छोटे छोटे सीताफळं आलेले तुम्ही इथं पाहू शकता. खूप छान असे सीताफळं आलेले खतरनाकमध्ये, एक नंबर. तर सीताफळाचे पण झाड असे भरपूर आहेत इकडं डोंगराने. तर इकडं पाठीमागे पण आहे, एक नंबर. तर खूप छान असे सीताफळ आलेले आहे, जे आपण झाडाला आलेले आहे खतरनाक. पण ते अजून काही मोठे झाले नाही, अजून भरपूर मोठाले होतील. मी मोठाले झाले का तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण की खूप मोठाले सीताफळ चांगले बचकावाने होते खतरनाकमध्ये. तर अशीच व्हिडिओ बघत राहा. आता आपण जाऊ तिकडं मंदिराकडे. तर गाईस, आपण पोचलेलो आहे आपल्या देवांकडे. तर इथं झेंडू आहेत. तर इकडं देव आहेत आमचे, मंदिर आहे इथं खतरनाकमध्ये मंदिर आहे इथं. तर अजून एक खंडोबाचं मूर्ती आहे इथं, मी तुम्हाला दाखवत आहे. अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही, कुठं स्किप न करता.
तर आता आपण जाऊ वर इथं. तर इथं आमचं देव आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असं देव आहे इथं, खंडोबाची मूर्ती बसवलेली, एक नंबर. तर याच्या पाठीमागे दाखवतो तुम्हाला मी सीताफळीचे झाडं मागाचे सांगत होतो. तर इथं आहे गाईज सीताफळीचे झाडं खतरनाकमध्ये. तर इकडं आमचं गाव आहे हिवरे गाव. इथून काही एवढं खास दिसत नाही, पण इकडे हिवरे गाव आहे, सिन्नर तालुक्यामध्ये येतं आहे आमचं गाव. तर इकडं पिंपळे गाव आहे इथं, पण भरपूर आंबा आहे आमचं, कारण की आमचं शेत इकडं डोंगरावर आहे खतरनाकमध्ये. तर इकडं तामकडवाडे खतरनाकमध्ये गाईस. तर गाईस, कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, कारण की मी असंच व्हिडिओ पूर्ण बघा फक्त तुम्हाला असं आता पुढच्या वेळेस दाखवीन तुम्हाला मी सीताफळं कशा होते, किती मोठाले होते, ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. तर गाईस, कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.